नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रोहिणी सरोजचे कान भरण्यासाठी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि सरोज तिचं काम करत असते. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, अगं अद्वैत वेड्यासारखं वागायला लागला आहे, तू पाहिलंस का? तो खूपच वेड्यासारखं वागायला लागला आहे, डोक्यावरती परिणाम झालेला आहे, हे सर्व काही मला दिसत आहे. हे सर्व ऐकून सरोजला राग येतो. सरोज म्हणते, अगं रोहिणी, काही काय बोलतेस? रोहिणी रागाने म्हणते की मला वाटलंच होतं तू माझ्यावर विश्वास बसणार नाही, पण तू चल आणि स्वतःच्या डोळ्याने बघून मला सांग. हे बघ, आत्तापर्यंत अद्वैतच्या रूममध्ये पसारा वगैरे तू कधी पाहिलंयस का? सरोज म्हणते, नाही पाहिला. रोहिणी म्हणते, हो ना, मग चल त्याच्या रूममध्ये जाऊन तू चेक कर आणि त्याची रूम बघूनच तुला समजेल. सरोजला देखील टेन्शन आलेलं असतं. सरोज घाईघाईने उठते आणि अद्वैतच्या रूममध्ये आलेले असते. त्यानंतर अद्वैत रूममध्ये तयार होत असतो, इकडे तिकडे एरझाऱ्या मारत असतो. तो विचार करतो की या खरेने काही चुकीचं तर मला सजेस्ट केलं नसेल ना, म्हणजे ही फ्रेम, हा ब्लेझर. स्वतःलाच तो असं बोलत असतो आणि म्हणतो, खरे चुकीचं का सांगेल, नाही नाही, असं तो स्वतःला म्हणत असतो. इतक्यात रोहिणी आणि सरोज तिथे येतात. सरोज जेव्हा आधी बघते, इकडे तिकडे सर्व रूमभर पाहते आणि अद्वैत तर काही उत्तर देत नाही, तिथेच उभा असतो. अद्वैतला म्हणते, अद्वैत अरे काय केलं हे, किती रूमभर सगळ्या रूममध्ये तू पसारा केलायस, तुझं नक्की काय सुरू आहे, इतका पसारा का घालून ठेवलायस, तुझ्या खोलीला बघ जरा, आत्तापर्यंत कधीही आम्ही असं पाहिलं नव्हतं, काय झालं, तू असं का वागतोयस, असं सरोजने त्याला ओरडून विचारलेलं असतं. तू इतका परफेक्शनिस्ट आहे ना, तरीसुद्धा सगळे तुझं खूप कौतुक करतात आणि आज तू काय केलं आहे, काय सुरू आहे तुझं, असं त्याने सरोजने विचारलेलं असतं. अद्वैत म्हणतो, अगं आई एक मीटिंग आहे, त्यासाठी मी आवरत आहे आणि खूप महत्त्वाची मीटिंग आहे ना, त्यामुळे मी स्वतःच आवरून घेत आहे, असं उत्तर त्याने दिलेलं असतं. मीटिंग आहे म्हटल्यानंतर रोहिणीला क्लिक होतं, अरे बापरे, अद्वैत जेव्हा बोलतो की मीटिंग आहे तेव्हा रोहिणी म्हणते, किती मूर्ख मुलगा आहे माझा राहुल, मोबाईलमध्ये गेम पाहत बसला असेल आणि हा मुलगा इकडे मीटिंगला चालला आहे, युसलेस राहुल, त्याला अजिबात अक्कल नाही आहे, असं रोहिणी मनातल्या मनात म्हणत असते. सरोज अद्वैतला विचारते, तुझी महत्त्वाची मीटिंग आहे ना, त्यामुळे तू इथे जास्त वेळ वाया घालवू नकोस. डॉक्युमेंट प्रेझेंटेशन आणि मीटिंगसाठी लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित बघ आणि तू इथून जा आणि बेस्ट ऑफ लक, जे काही तू घातलं आहेस ते एकदम व्यवस्थित घातलेलं आहे, ब्लेझर आणि हे परफेक्ट सूट होत आहे, असं सरोज त्याला म्हणते. आणि अद्वैत म्हणतो, thank you आई, आजची मीटिंगसाठी thank you so much, असं म्हणून तो तिथून निघून गेलेला असतो. सरोज म्हणते, तू लगेच निघ आता, नाही तर उशीर होईल मीटिंगला, आणि तो तिथून निघून गेलेला असतो. रोहिणीला वाईट वाटत असतं की राहुल अजून बेडमध्ये झोपलेला असेल.